नमस्कार, कसे आहात सगळे? तुमचं पोट खूप वाढलंय, पण काय करणार, जमिनीवर खाली बसता येत नाही, गुडघेदुखीचा त्रास आहे ना, मग काय करायचं? फॅट लॉस काय आपण करायचंच नाही. तर तुम्हाला सुद्धा जर खाली बसता येत नसेल आणि फॅट लॉस करायची इच्छा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जास्त पोट वाढल्यामुळे दिवसभर अगदी आळशी वाटतं, काहीही काम करण्याची इच्छा होत नाही, त्यातही गुडघेदुखीचा त्रास आहे, खाली बसायचं नाही, उठायचं नाही, या सगळ्यांनी तुम्ही जर त्रासला असाल आणि तुम्हाला जर स्वतःला ॲक्टिव्ह बनवायचं असेल तर तुम्ही आहार आणि काही व्यायाम प्रकार करून स्वतःला अगदी फिट बनवू शकता. खुर्चीवरती बसून तुम्ही वेट लॉस कसे करू शकतात यासाठीचे काही व्यायाम प्रकार बघायचे. तर आपण सूक्ष्म व्यायामांपासून सुरुवात करणार आहे. सुरुवातीला आपण अगदी 5 ते 10 रिपिटेशन्स आपल्याला करायचे. त्यानंतर हळूहळू आपल्याला आपला गती वाढवायची आहे आणि काउंट सुद्धा वाढवायचे आहेत. आता आपण 10-10 काउंट करून घेणार आहे, पण जसे तुम्ही हे करायला लागाल तसे तुम्ही 20-20 चे 3 काउंट्स आपल्याला करायचे आहेत, म्हणजे 3-3 सेट प्रत्येकाचे करायचे आहेत. सुरुवात करूयात, मानेच्या व्यायामांपासून सुरुवात करतोय. श्वास घेत चला, मान वरती करा, खाली घ्या, श्वास घ्या, सोडून द्या, श्वासाकडे लक्ष द्यायचंय, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडून द्या आणि मान आता सेंटरला घ्या. हा कान आपल्याला शोल्डरला टच करायचा आहे, उजवीकडे आणि डावीकडे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मान सेंटरला घ्यायची, हनुवटी छातीकडे घेऊन या, लेफ्ट टू राईट गोल मान फिरवा. 1 2 3 4 5. Opposite side. 1 2 3 4 4, 5. ओके, मान सेंटरला घ्या, हळूवारपणे आता थांबायचे. यानंतर करायचे हँड मुवमेंट्स. दोन्ही हात पुढे घ्या, हातांचं आकुंचन आणि प्रसरण करायचंय. 1, 2. आपण काय करतोय आता, आपल्या मसल्सला ऍक्टिव्हेट करून घेतोय. आपण सारखे बसल्यामुळे आपण आपल्या मसल्सला कोणत्याही कामाची सवय नाहीये, त्यामुळे त्यांना ऍक्टिव्हेशन करण्यासाठी आपण हे सूक्ष्म व्यायाम करतोय. हातांची मूठ बंद करून घेत रोटेशन करायचे मनगटांचं. 1, 2, 3, 4, 5. Opposite side. 1, 2, 3, 4, 5. Okay, आता हात खाली घ्यायचे, दोन्ही आपल्याला खांद्याच्या शेजारी घ्यायचे. श्वास घेत प्रत्येक वेळेस हातांना वरती उचलायचे आणि श्वास सोडत हात खाली घ्यायचे. तुमच्या जर हातांवरती खूप फॅट असेल तर त्यासाठीचा एक वेगळा व्हिडिओ मी केलाय, त्याची लिंक वरती दिली आहे, तर तुम्ही हातांचं फॅट कसं कमी करू शकता हे तुम्ही बघू शकताय. चला श्वास घेत घ्या वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, आणि यावरती आपण जरी खुर्चीवर बसून व्यायाम करत असो तरी आपल्याला गोल करून पाठीला बसायचं नाही, अगदी ताड बसायचे. तुम्हाला खाली न बसता येण्याची कारणे असतात ती म्हणजे तुमची सायटिका पेन जर तुम्हाला होत असेल तर त्यासाठीचाही व्हिडिओ मी केलाय, त्याची लिंक मी वरती देते. चला हात आपल्याला गोलाकार फिरवायचे आहेत. 1, शोल्डर्सला पूर्ण आपल्याला रिलॅक्स करून घ्यायचे. 2, 3, 4, 5. Opposite side. 1, 2, 3, 4, 5. आता आपल्याला काय करायचंय, उजवा हात घ्यायचा, डाव्या बाजूला इकडे आपल्याला मांडीला पकडायचा आहे किंवा आपण खुर्चीला पकडू शकतोय. उजवा हात घ्यायचा, डावीकडे घेऊन जायचा. एका बाजूच्या पोटाला पूर्ण ताण आलाय, या बाजूला पूर्ण दाब आलाय. करायचंय 1 बाय 1 करत. 1, पुन्हा श्वास घ्यायचा, सोडून देत. 2, या सेंटरला पुन्हा 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, तुम्हाला जर जमिनीवरती खाली मांडी घालून छान बसायचं असेल आणि तुमच्या जर गुडघ्याचं ऑपरेशन वगैरे झालेलं नसेल तर तुम्ही कसे जमिनीवरती छान प्रकारे जास्त वेळ बसू शकतात यासाठीचा व्हिडिओ मी केलाय, त्याची लिंक मी देते. आणि तुम्ही जे पायाला तेल आपण रात्री रोज लावतो ते झोपताना तेल लावायचे, जेणेकरून तुमचे पायाचे जे मसल्स आहेत ते पूर्ण रिलॅक्स होतील. तर तेल लावताना हे आपल्याला काय करायचे, खालून वरच्या दिशेने असं आपल्याला तेल लावायचे.
रोज जर तुम्ही हे कराल आणि ते व्यायाम प्रकार कराल तर नक्कीच तुम्ही खाली बसू शकाल. चला नेक्स्ट आपल्याला आता करायचंय, दोन्ही हात घ्यायचे, डोक्याला लावायचे आणि आपल्याला साईड स्ट्रेच करायचं. 1, सेंटरला या, 2, 3, 4, ताड बसले मी एकदा तुम्ही माझ्या पोस्चरकडे बघून घ्या. 5, 6, रोल करायचे नाहीये पाठीला. 7, 8, 9, 10. ओके, रिलॅक्स करायचे, संथ श्वास. यानंतर आपल्याला दोन्ही हातांना एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे, हातांना डोक्याच्या वरती ठेवायचे, श्वास घेत हात वरती घ्यायचे, पुन्हा खाली घ्यायचे. करूयात. 1, 2, घ्या श्वास, करायचे. 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, आता ह्या हातांना वरती घ्यायचं, श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत उजवीकडे यायचं. 1, सेंटरला, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स करूयात. हात खाली घ्यायचे. आत्ता आपण फक्त 10-10 सेट करतोय कारण तुम्ही अगदी सुरुवातच केली आहे. जसे तुम्ही हे करायला लागाल त्यानंतर तुम्हाला 20-20 काउंटचे असे 3-3 सेट करायचे. आत्ता 10चे तुम्ही 2 ते 3 सेट करायचे. हा व्हिडिओ करायचा, पूर्ण होऊ द्यायचा, त्यानंतर पुन्हा व्हिडिओला लावायचे आणि पुन्हा ते माझ्यासोबत करायचे. नेक्स्ट आपल्याला दोन्ही पायांमध्ये आपण अंतर घ्यायचंय. श्वास घेत दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे, श्वास सोडून देत आपल्याला अलगद खाली यायचे. पाठ आपल्याला रोल करायची नाही, अशी पूर्ण गोल करून घेत खाली यायचं नाही. ताट यायचं, श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत. 1, 2, 3, 10 काउंट करायचे. 4, श्वास घ्यायचा, सोडून देत. 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, रिलॅक्स करायचे, हातांना खाली घेऊयात. नेक्स्ट सेटसाठी दोन्ही हात घ्यायचे, आपल्याला डोक्याला टच करायचे. आता आपल्याला जो आपला गुडघा आहे त्याला वरती आणायचं आणि हाताच्या कोपऱ्याला गुडघ्याजवळ घेऊन जायचं. 1, पुन्हा खाली यायचे, पुन्हा श्वास सोडून दे. 2, 3 4 5 6 7 8 9 10. यानंतर आपल्याला करायचे लेग रायजेस. म्हणजे काय करायचे, फक्त टाचेला वरती उचलायचे. श्वास घे, टाच वरती उचलायची, पुन्हा खाली घ्यायची, खाली. 3 4 5 6 7 8 9 10. ओके. त्यानंतर आपल्याला काय करायचे, ह्या दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं, पुन्हा पाय जवळ घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नेक्स्ट आपल्याला काय करायचे, दोन्ही पाय घ्यायचे, जवळ घ्यायचे, पायातलं अंतर कमी करायचं, अलगद पायवरती उचलून घ्यायचे, पुन्हा खाली घ्यायचे. 1. आता तुम्हाला वाटत असेल की आमचं वेट जास्त आहे, आम्हाला खुर्चीत बसायला त्रास होतो, आम्ही कसं करणार, पण जमेल त्या पद्धतीने हळूहळू जसं तुम्ही करायला लागाल तर तुम्हाला जाणवेल की तुमचे मसल सुद्धा तुम्हाला हे सगळं करण्यासाठी हेल्प करताय. आपण खुर्चीला पकडून ठेवायचं, उचलायचं पायांना वरती, पोटाच्या चरबीवरती थोडासा दाब येईल, पोटावरती पण करत राहायचे, घ्यायचे वरती पाय, सोडून घ्यायचे, घ्यायचे, सोडायचे, करत राहायचं. आपल्या कॅपॅसिटीनुसार जसं तुम्ही प्रयत्न कराल त्याप्रमाणे तुम्हाला यश नक्की मिळेल. नेक्स्टसाठी आपल्याला करायचे ट्विस्टिंग. श्वास घ्यायचा, अगदी ताडवसाचा श्वास सोडून देत यायचं, आपल्याला डावीकडे यायचं, पुन्हा सेंटरला यायचं, श्वास सोडून देत उजवीकडे, या सेंटरला. 3 आले, पुन्हा श्वास घेतला, 4 5 6 7 8 9 10. ओके. अशा प्रकारे आज आपण तुमच्या पोटावरची चरबी कशी कमी करून घेता येईल यासाठीचे साधे आणि सोपे असे काही व्यायाम प्रकार बघितले. हे केल्यामुळे तुमच्या शरीरातला जो आळस आहे तो कमी व्हायला मदत होईल. सुरुवातीला 10-10चे रिपिटेशन्स करा, त्यानंतर 20-20चे करा. आपल्या आहारामध्ये काही बदल करा. त्यामध्ये म्हणजे सकाळचा जो आपल्याला चहा असेल तर तो थोडासा अवॉइड करून त्याऐवजी तुम्ही फळ खाऊ शकताय. त्यानंतर संध्याकाळचं जेवण जे आहे ते 7 ते 8 वाजेच्या आधी करा. संध्याकाळचा आहार हा हलका ठेवा. स्वतःला या सूर्यासोबत, या निसर्गासोबत कनेक्ट करा.
जसा सूर्य सकाळी उठतो तेव्हा तो थोडासा मंद असतो, त्याप्रमाणे आपला जठराग्नीही मंद असतो, त्याप्रमाणे आहार घ्या. 12 वाजता सूर्य हा डोक्यावरती आलेला असतो, तो अगदी तापलेला असतो, त्याचप्रमाणे जठराग्नी तापलेला असतो. त्यामुळे पोटभर असं अन्न खा, पोटभर जेवा. त्यानंतर संध्याकाळी सूर्य हा तर नसतोच, म्हणजे तुम्ही अगदी हलका आहार घ्यायचा आहे जो पचायला एकदम हलका राहील. ह्या सगळ्यांना थोडंसं आपल्याला निसर्गासोबत कनेक्ट करून बघा आणि नक्कीच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तर हे व्यायाम प्रकार करायची तुम्हाला सवय लागली, तुम्ही त्याचे 3-3 सेट करायला लागलात, आहाराकडे नियंत्रण केलं, तुम्ही छान उभे राहू शकलात, तर त्यानंतर एका महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन कसं कमी करू शकतात, पोटावरची चरबी कशी कमी करायची यावरचा व्हिडिओ मी केलाय, त्याची लिंक तुम्हाला देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि साईडलाही दिली आहे, तुम्ही ते बघून नक्की करू शकता. स्वतःला हेल्दी ठेवा, आनंदी ठेवा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि असेच हेल्दी राहा. धन्यवाद.